मी गावाला येताना आमच्यासोबत ॲक्सिडेंट झाला. खूप म्हणजे असं नुकसान पण झालं आमचं खूप. तर दाखवते काय झालं. असं व्हायला पाहिजे नव्हतं पण झालं, आता काय करणार. खूप मोठं नुकसान झालं. आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. तर खरंच थोडंशाहून गेलं आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला. थोडंसं म्हणजे एकदम किंचितहून गेलो, नाही तर आज आमचं काय खरं नव्हतं. तर दाखवते काय झालं. खूप भयानक घडलं बरं का. आमचं पण नुकसान झालं आणि पुढच्यांचं पण तितकंच नुकसान झालं जेवढं आमचं झालं बरं का. दाखवते तुम्हाला. चला आता मस्तपैकी आम्ही चाललो आहे सगळं आवरून एकदम क्लीन करून रूम वगैरे सगळं. तर आता आम्ही चाललो आहेत गावाला, सामान वगैरे घेऊन चाललो. योगेश हाय म्हण. बसनू आता. बघा आम्ही ताम्हिणी घाटात थांबलोय. ताम्हिणी घाट आहे. बापरे, I love Tamhini. हा आहे ताम्हिणी घाट.
तेव्हा तुम्ही एक बी मास्टर ड्रायव्हर नाही बनले.
या इकडे या. घाटच आहे का?
हा.
किती दूर आहे?
ताम्हिणी घाट याला म्हणतात का ताम्हिणी घाट?
हो यार.
किती उंच.
थांबूया,
मला नाही थांबायचं.
थांबा ना, बघू ना.
बघा ताम्हिणी घाट, तामिळ ताम्हिणी घाटात आहे.
थांब, इथून काढतो.
अरे इथं काढ रे, इथलं व्ह्यू बघ. इथंच थांबतात आज. कोण कुठली कुठे कुठलीच गाडी नाही आज, गाड्या पण नाहीत जास्त. हम्म मंगळवार आज.
मंगळवार. कुठं? इथं? इथं कुठं बसायला जागा आहे?
इकडे बघ,
योगेश इकडे बाय, मम्मीकडे पाहिजे.
इकडे बघ ना.
ए पोरा,
हाय, कुठे आलो सांग ना एकदा.
कुठं आहे?
भीमा कोरेगाव स्तंभाकडे.
हॅलो,
तेव्हा काही दिसत नाही गर्दीच्या टायमाला ना.
भीमा गोरेगाव मध्ये स्तंभापाशी आव. हा, स्तंभापाशीच होतो मी. थोडे मानवंदना देऊन.
हा
यावरती भिंत बांधली, अगोदर भिंत नव्हती.
काय केलं
होती पण गर्दी दिसत नसेल आपल्याला.
नाही, मी पोहोचलो चार वाजता. हा
ते बघा किती कॅमेरा आहे तिथं.
अरे तुला कॅमेरा किती येडं काही
लय तीन आहे तीन तीन एक दोन.
आओ.
बघा ना स्तंभ बघा.
दोन वर्षात.
ती भिंत आता बांधली ना.
हा, ही भिंत आता बांधली.
या ना इकडून जाऊ तर या एक सगळं दाखवते या. बघा ही भिंत, या भिंत नव्हती इकडे, सगळं रिकामच होतं की है ना.
हम्म.
बा मध्ये नको जाऊ बा. झाडाला चिंता किती आल्या.
चला
छान आहे छान आहे. तोडायला एंट्री नसेल ना?
तोडून खाऊ शकतो,
नाही आपल्याला नको बाबा. नाही पण तोडायला असं म्हणजे त्यांची समित.
तोडू शकतो.
इकडे तर किती आले बापरे. छान आहे छान. मध्ये कशाला गेलता रे? तेव्हा फुलांनी वगैरे सजवतात ना. इकडे बघा माझ्याकडे बघ बा. भीमा कोरेगाव इकडे आलेला आहे.
छप्पन छप्पन मारले,
एका महाराणी छप्पन.
छप्पन छप्पन पेशव्यांना.
पेशवाला मारलं
तर पाचशे महाराणा अडीच हजार पेशवे नसत नाबूज करून टाकले होते.
तेव्हा पे त्यात सिद्धनाथ महार होता ना, ते सेनापती होता.
हा हा.
ए ए चल
त्याचं नाव ऐकलं तरच पाच हजार माणसं गायब झाली, पळून गेले लगेच.
<laughs>
सिद्धनाथ आहे नुसतं म्हणले,
त्याची छप्पन किलोची तलवारच होती.
नाव
आता तर
ए चल.
नुसतं सा- ऐकले, अरे सिद्धनाथ आहे त्याच्यामध्ये, पाच पाच हजार माणसं पळूनच गेले नावच ऐकून.
छप्पन किलो. हा ऐकूनच पळून गेली होती. त्याची मला वाटतं बावन्न किलोची काहीतरी तलवार होती. एका हाताने ते म्हणजे सारखी तलवार होता बुवा सिद्धनाथ.
आलो आहेत भीमा कोरेगावला. बघा स्तंभाजवळ आले आहेत. गेल्या वर्षी पण मी आले नव्हती, यावर्षी आली. अं, जात होते तर एक वर्ष झालं मी आलेच नव्हते आणि असं दिसत नाही बरं का. आपण जेव्हा कार्यक्रमाच्या वक्ती एक जानेवारीला येतो तेव्हा, पण आता बघ किती छान असं मोठंच्या मोठं ग्राउंड वगैरे आहे. छान असं बाजूनी बनवलेलं आहे दिवार वगैरे, पण तेव्हा दिवार दिसतच नाही आहे, भिंती. झाडं पण आहेत आणि खूप अशा चिंचा आलेल्या आहेत झाडाला. चला दिसलं काय इथे इथे पण हे झालंय बघा, एवढं नुकसान झालंय इथे, एवढं तुटलं. त्याच्या गाडीचं पण तुटलं ना आमचं पण तुटलं, इथं पण आमचं दबलंय. खूप नुकसान झालं, आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. तिकडे पण क्रॅच पडलाय, थोडंसं गेलं नाहीतर आमचंच काही खरं नव्हतंच. काही सांगता येत नाही बाबा कधी काय होईल ते. आता मी किती रात्र झाली आहे. आता आम्ही आहोत याच्यावरती, अं, काय म्हणतात त्याला, हम्म, काय म्हणतात गडे त्याला, आम्ही तिथं आहोत. आत्ता आम्हाला गावाला जायला दहा वाजतील. मी माझ्या माहेराला चालली. आज खूप खुश आहे मी, कारण खूप दिवसाच्या नंतर एप्रिल महिन्यापासून आत्ता चालले मी अं, माझ्या गावाला. तर आत्ता आम्ही आहोत सध्या बीडमध्ये. बीडमध्ये चहा नाश्ता वगैरे करावं म्हटलं आणि वॉशरूमला वगैरे जाणारे जातील, तर अं, म्हणून आम्ही थांबलो इथे. तर मस्त इथे धाबा आहे, चहा वगैरे प्यायचा आणि मग इथला प्रवास पुढं सुरू. तसं आम्ही याच्यामध्ये केला होता चहा नाश्ता जेवण वगैरे सगळं, तेव्हापासून काहीच केलं नाही, तर आता करावं म्हटलं. आणि आ- म्हणजे ना एक गोष्ट आमच्यासोबत घडली, आमचा ॲक्सिडेंट झाला आमच्या गाडीचा. म्हणजे आम्हाला काही नाही झाला, आम्ही सुखरूप आहोत, पण आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. अं, गाडीला पण असं लागलं, खूप डॅमेज झाले गाडी पण. असं व्हायला नको पाहिजे होतं, पण गाडीचा ॲक्सिडेंट झाला. अ, पुढच्या माणसाचं पण खूप हे झालं आणि आमचं पण खूप नुकसान झालं. तर बघूत आता, आता मुंबईला आल्याशिवाय, शोरूममध्ये नेल्याशिवाय कळणार नाही. खूप मोठं नुकसान झालं.
Thank you Yogesh.
गाडी थांबवत नाही पिला माय मी. आम्हाला घरी पण चहा नाही बनवू देत, आम्ही फक्त संडेला बनवला तर.
चहा काऊन पेला बघा.
पाठीमागं बघा, कंपनीने बनवलंय.
हा,
काय झालं?
पाठीमागं पहा म्हणे कंपनीने बनवलं. <laughs>
लक्ष्मीपूजन आहे ना आता. इथून आपल्याला दोन तीन तास लागतात का भाऊ?
दोन दोन अडीच तास.
तीन तास. चला, ही गाडी ठेव.
आला तर <laughs> का
अहो,
मग काय नाही.
म्हणतील बघा.
मग आपल्या मानवते सरांचे चिरंजीव होते.
मग
चिरंजीव होते, इथं जन्म झालता हो त्याचा, है ना?
अरे ते लय छोटे आहेत.
हे याला एक हार घेऊ द्या की हो गाडीला.
परभणीत घेऊ.
परभणीत बंद होईल ना जाऊस तर.
नाही हो.
हे बघा योगेश इथे मिठाई. मग लेकरायला तर काही खायला घेतलं नाही आपण. हे बघ बॉम्बे कलेक्शन किती मोठं केलंय आता येणं. छोट होत विमल कलेक्शन. आम्ही इकडे कपडे घेतच नव्हतो. बघा
ऐशा
भारी आ. इथल्या आठवणी
योग्य माय.
ऐशा.
भाऊ, आठवणी ताज्या झाल्या आमच्या.
हा हा.
भाजी मार्केट किती छान ना. आम्ही ट्रॅव्हल्सने जरी येत असलो तरी पाथरी आली की उठून बसायचो.
हम्म.
काल कुठं होतो आम्ही ना आज.
तुम्ही अं, लयच लांब गेली होती तिकडे मुंबईच्या तिकडे कोणत्या कोपऱ्यात.
काय पोखरणी फाटा.
फाटा फाटा फा
हम्म,
पा
चला आता काय आम्ही इथे राहिलो होतो म्हणून थोडासा व्हिडिओ घेतला बरे का. हा बाई
याची गाडी आहे.
पेढे नको ठेवू तितके तिथं चिकट होते ते. हा ठेव जरासं, ठेव खाली ठेव.
तुला आठव की इंजन हे होत नाही.
हम्म. जा पप्पा. थांब की मम्मी, इतकी गडबड काय.
इथं ये बघ, ये. तू कर म्हणा.
एक करा ग, पटापट करा या.
गाडीवर ठेवू नको, गरम होईल.
हा, बस झाले, बस झाले, किती टाकू नको, बस झाले.
हा, धर गं.
गोळ्या चालू होत्या यायच्या. हे पेढी देणार नाही योग्या.
पिढी पिढी.
तिथं आहे.
अरे दे ना मग.
ठेव.
घे ना मग.
हा, घे गं.
बघ, आम्ही काहीच नाही.
काय काय त्याला वाटाणा बटाटा.